असा काही विचार माझा नाही आहे. मला परवा बदलापूरला एका पत्रकाराने विचारलं की इथल्या लोकांचं तुमच्यावर प्रेम आहे म्हणून लोकांनी एक लाख सहा हजार मतं दिली, तर लोकांचा आग्रह असला तर मुरबाड विधानसभा लढणार का? मी सांगितलं लोकांचा आग्रह असला तर मुरबाड विधानसभा लढणार, पक्षाकडे उमेदवारी मागणार का? तर लोकांचा कार्यकर्त्यांचा आग्रह असला तर मागणार, पक्षाने दिली तर लढणार, नाही दिली तर पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याचं काम करणार. हा विषय तिथं होता, भिवंडीचा विषय नव्हता. आता भिवंडीचा सुनील घरतांनी कुठून विषय आणला मला माहीत नाही, हे त्यांच्या माध्यमातूनच मला
शहापूरची लढवणार का मग? शहापूरची लढवणार का कार्यकर्त्यांनी जर मागणी केली तर?
आता असं आहे बघा, दररोज नवीन नवीन बातम्या आपण ऐकतो.
साहेब.
म्हणजे परवा बातम्या आली, कल्याण पूर्वची मागणी शिवसेनेच्या सहकार्याने केली, मुरबाड विधानसभेची मागणी केली, मग भारतीय जनता पक्षाने शहापूर मागितली तर नवल काय त्याच्यामध्ये? जागा आम्ही महायुतीमध्ये आहोत, महायुतीचा जो निर्णय होईल तो आमच्या सगळ्या सहकार्यांना बांधील असेल. पण एखाद्या जागेवर आम्हाला वाटत असेल की आम्हाला भारतीय जनता पक्षाला इथे ही जागा मिळावी तर त्याची मागणी करणे याच्यात गैर काही नाही. ती नाही मिळाली तर मित्रपक्षांपैकी ज्यांना कोणाला जाईल त्यांचं पूर्ण ताकदीनिशी प्रामाणिकपणे आमच्या भारतीय जनता पक्षाचे सगळे सहकारी काम करतील.
साहेब, अशी चर्चा आहे तुम्ही राज्यसभेवर जाणार आहात.
आता हे मला कसं माहीत असेल बाबा, मी अजून मागितलीच नाही राज्यसभेत जागा.
होणार आहे. त्यासाठी आता अ, कपिल पाटील यांचं नाव चर्चेत आहे. मोठी चर्चा होत आहे की विधानसभेला आता कपिल पाटील.
अरे नाव काय, कपिल पाटीलची हिंमत असेल तर उभं राहून दाखवावं ना. मुरबाडमधून नाव आले ना, माझं चॅलेंज आहे त्यांना, उभं राहून दाखवा. मी लोकसभेला देखील त्यांना चॅलेंज करतो, आज देखील सांगतो, लोकांनी स्पष्ट नाकारलेलं आहे कपिल पाटलांना. जेव्हा तुमच्या आता सत्ता होती, तीस वर्ष कपिल पाटील सत्तेत होते, तीस वर्षात तुम्ही काय केलं ते तर सांगा. तुमच्या कल्याण रेल्वे स्टेशनला दहा वर्षात किती वेळा दिसले? एकदा तरी दिसले का? आले असेल चुकून एखाद दुसऱ्या वेळेस. म्हणजे तुम्ही जेव्हा होते तेव्हा नाही. आणि ठीक आहे हो, आता मुरबाड काय कल्याण पश्चिम काय, त्यांनी उभं राहावंच ना. माझं त्यांना आव्हान आहे, तुम्ही उभं राहून दाखवा, पुन्हा तुम्हाला ही जनता आहे ना, ही चारी मुठ्या चीत करून टाकेल, लक्षात ठेवा.